Happy birthday to you. Happy birthday to you, dear Doctor. Happy birthday, dear Doctor Saheb. Happy birthday to you.
अच्छा, fruit cake.
इन्होंने लाया
Sir.
नहीं, आप ही खाओ.
मैडम को खिलाओ.
नहीं.
थोड़ा सर, थोड़ा शुगर फ्री है, खाओ अच्छे से.
शुगर फ्री.
चल आपण आजीकडे.
मी आज माझ्यावर जो शुभेच्छांचा जो वर्षाव झालेला आहे माझ्या शुभचिंतकांकडून, त्यामुळे मला निश्चितच गहिवरल्यासारखं होत आहे. वास्तविक पाहता मागच्या वर्षी जे आहे निवडणूक संपली आणि मी निवडणुकीमध्ये मला यश नाही मिळू शकलं, तर निवडणुकीच्या नंतरचा हा माझा दुसरा वाढदिवस आहे. सहसा असं होतं की जेव्हा नेता निवडणुकीमध्ये पराजित होतो तर त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करणारे लोकं देखील कमी कमी होत जातात. मलाही असंच वाटत होतं यावर्षी की फार मला लोक शुभेच्छा देण्यासाठी नाही येतील, परंतु झालं उलट. माझ्या अपेक्षेच्या दुप्पट लोक आज माझ्या सकाळीपासूनच, सकाळी 8 वाजतापासून माझ्या घरी एक रीग लागलेली होती. अजूनही लोकांचं येणं जाणं सुरूच आहे आणि अनेक लोक मला येऊन भेटून गेले. कार्यकर्ते होते, नेते मंडळी होती आणि अनेकांनी माझ्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. हे बघून मला निश्चितच आनंद वाटत आहे. आणि कोणत्याही सामाजिक कार्यकर्त्याला किंवा राजकर्त्याला त्याला मानणारे लोक जर असतील तर त्याला थोडा काम करण्यामध्ये हुरूप येतो, जीवन थोडंसं मोठं झाल्यासारखं वाटतं आणि त्याच विरंगुळ्यामध्ये दिवस कसे निघून जातात हे कळत देखील नाही. तर मी सर्व माझ्या शुभचिंतकांना मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही हा जो विश्वास आणि हे प्रेम माझ्यावर जे व्यक्त करता हे असंच शेवटपर्यंत कायम असू द्या. धन्यवाद. संकल्प तर केलेला आहे. आता आमच्या नेत्यांच्या निवडणुका संपलेल्या आहेत, एक वर्ष त्याला झालेलं आहे, परंतु कार्यकर्त्यांच्या निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या आहेत आणि येत्या एखाद दोन महिन्यामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुका होतील. उत्तर नागपूरपुरताच मी विचार करतो आहे. आज भारतीय जनता पक्षाचे 12 नगरसेवक आहेत. 12 नगरसेवकांचे अधिक त्यांची संख्या वाढावी अशी माझी मनीषा आहे. त्यामध्ये मला यश किती येईल हे सांगता येत नाही, परंतु माझ्या जे काही मला अनुभव आहेत आणि अनुभवाच्या गुरुमुळे मला जे काही चांगलं करता येईल पक्षासाठी ते मी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करेल आणि जास्त नगरसेवक निवडून आले पाहिजे यासाठी मी प्रयत्नशील राहील. कार्यकर्ता मोठा होऊन जेव्हा तो आसनावर बसतो तर त्याचा खरा आनंद नेत्याला होतो. कार्यकर्ता असाच मोठा झाला पाहिजे, त्याला पदं मिळाली पाहिजे, कारण तो राब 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 राबत असतो. सर्वांना तर खुश करणं नाही होणार, परंतु जे काही कार्यकर्ता मंडळी आम्ही त्यांना ज्यांना खुश करू शकलो, म्हणजे पक्षाच्या हातात ते सर्व काही असतं, पण ज्यांना तिकिटा मिळतील ते निवडून कसे येतील या स्पर्धेमध्ये, तर याच्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेल. आणि उत्तर नागपूरमध्ये पुढचा महापौर आला पाहिजे अशी मनापासून इच्छा आहे. स्टँडिंग कमिटी चेअरमॅन आला पाहिजे ही पण इच्छा आहे. अनेक पदं जी आहेत माझ्या उत्तर नागपुरातील कार्यकर्त्यांना मिळाली पाहिजेत अशी मनापासून इच्छा आहे आणि त्यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करेल. हा एकच छोटासा संकल्प या वर्षापुरता केला आहे. भारत देशामध्ये संविधान दिवस साजरा झाला. संविधान दिवस साजरा करण्याची प्रथाच माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी या देशामध्ये काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत ती सुरू केली. कधी काश्मीरमध्ये तिरंगा लागत नव्हता, परंतु आता काश्मीरमध्ये सुद्धा तिरंगा अभिमानानं फडकविण्यात येतो, याचा आम्हाला खूप आनंद आहे. संविधान दिनानिमित्त आम्ही एक मोठा कार्यक्रम घेतला. इंदोरा बुद्ध विहारासमोरील परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून तेथून पायी पायी जाऊन आम्ही लष्करी बाग येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या जवळ आम्ही त्याचा शेवट केला. तर या दरम्यान भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, जनतेने सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये हा गैरसमज आहे, भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते मंडळी हे संविधानाच्या विरोधात आहेत, संविधान बदलविणार आहेत, असं त्यांनी हमेशा काँग्रेसच्या पक्षाने वावड्या उठवलेल्या आहेत. परंतु मी आपल्या माध्यमातून जनतेला हे सांगू इच्छितो की भारतीय संविधान परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. 368 कलमाच्या अनुसार त्यामध्ये थोडाफार बदल करता येऊ शकतो, परंतु तो संविधानिक बदल आहे. कालानुरूप जर संविधानाच्या काही कलमा म्हणजे त्यागण्यायोग्य झालेल्या असतील किंवा बदल करण्यायोग्य झाल्या असतील तर त्या जनतेच्या हितास्तव त्या कराव्या लागतात, परंतु 2/3 बहुमतानेच त्या कराव्या लागतात. लोकसभेतील, राज्यसभेतील 2/3 बहुमत आणि सर्व भारतातील विधानसभांपैकी 2/3 बहुमत जोपर्यंत कायदा बदलवण्याच्यासाठी लागत नाही तोपर्यंत त्यामध्ये कायदा बदलवता येत नाही. हे आम्ही वारंवार ठासून लोकांना सांगत राहतो, परंतु लोकांच्या मनामध्ये विनाकारणचं वादळ निर्माण करून काँग्रेसने एक नॅरेटिव्ह तयार केलेला होता. त्या नॅरेटिव्हचा झटका लोकसभेच्या मागच्या निवडणुकीत आम्हाला बसला होता, परंतु ते नॅरेटिव्ह काही कायमस्वरूपी राहत नाही, लोकांच्या मनातून निघून गेलं आणि विधानसभेमध्ये आम्हाला बहुमतानं जनतेने निवडून दिलेलं आहे. तर संविधानाचा आम्ही सन्मान करतो. संविधान आमच्या रगरगामध्ये आहे. संविधानाबद्दल आम्हाला पूर्ण आदर आहे आणि त्यासाठी आम्ही संविधान दिवस मागेही साजरा केला, असाच साजरा करू आणि जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळेल यामध्ये शंका नाही.